हाय, काय तुम्हाला सांगू भावा बहिणींना, एक झालं की एक मला काही ना काहीतरी विचारतात म्हणून त्यांची उत्तर द्यावी लागतात. सगळ्या तुम्हाला सांगते, पायातून आहे ना पू आणि रक्त न्यायला निघायला लागले. काय झालं, ती पत्रा लागला होता मला हो का, रक्त सगळं ह्याला लागले. दिसतंय का? पूर्ण अंगठ्यात काय झालंय, ही जी कोपरा आहे ना अंगठ्याचा, त्यात काय झालं, वरनं पत्रा जी पडला ते त्याचा पत्र्याचा जी कोपरा असतो ना अंगठ्यातच घुसलाय. ते अंगठ्यात घुसला तर मग त्यात काय झालं, मी गोळ्या ही आणून खाल्ल्या होत्या, पण गोळ्याचा काय <laughs> बऱ्यापैकी मला रिझल्ट आलेलाच नाही, तेवढ्यापुरतं म्हणजे ती राहतोय. पण आता काय झालंय माहिती आहे का, त्यातनं पू आणि रक्त वाहिनी त्यातनं चालू झालेले. पण आता बघावं लागेल मला, दवाखान्यात जावं लागेल. मी म्हणते की जाऊ द्या मरू द्या, कुठं दवाखान्यात गेलं म्हणजे नाही नाही म्हणलं तर 400-500 रुपये त्याला घालावं लागतील, त्यामुळे मी काय दवाखान्यात गेली नाही. पण जावंच लागलं, लय दुखतं. ही कोणी टूप होती ते लावली टूप, आणि सल्फा पावडर आहे, सल्फा पावडर मध्ये टाकली. सल्फा जी पावडर असते ना ही कसल्या बी जखमाला चालते बरं का, कारण की लहान ही जास्त जास्त कधी वापरते तुम्हाला सांगते, लहान मुलं लहान मुलाची ही नसते बाई वाळव काय नाळ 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 पडल्यानंतर त्या बिंबी टाकायची असते, म्हणजे कशी जी जखम आहे ना ही जखम होत नाही लेकराला, त्यामुळं ही सल्फा पावडर टाकते ती. ही आणली होती तुमच्या दाजीने, कारण की तुमच्या दाजी कसं तसं सिमेंटचं ह्याचं त्याचं काम करतात, तर मग कधी खड्डं खणलं किंवा काय झालं काय झालं, इटा किंवा जास्त लोड पडला कामाचं काय जर झालं ना त्यांच्या इथं आहेत ना असं फोड येतात, मग ते फोड येऊन जर फुटलं किंवा तुम्हाला सांगते सेंट्रीच्या कामामध्ये कुठं लागलं कुठं काय झालं तर घरामध्ये असं बरं सल्फा पावडर त्यांनी ठेवलेले म्हणून आहे ही सल्फा पावडर. आता हे वर कुठे इंदापुरात आहे का ना की इंदापुरात ज्या टायमाला पिंकीची डिलिव्हरी झाली का नाही, पिंकीची डिलिव्हरी झाल्यानंतर ना तुम्हाला सांगते बारक्या लेकराचे नार पडले होते, दवाखान्यातच पडले होते त्या लेकराचे नार. नार पडल्यानंतर ना मग आम्ही राजानं मी अख्ख्या इंदापुरात हुडाकलं सल्फा पावडर, डायपर घावलं त्याला, लंगोट घावलं, टकोचं घावलं, टकोचं म्हणजे हे सगळं घेतलं होतं, पाळणा टकोचं हे ते सगळं आम्हाला न्यायची होती सल्फा पावडर. सल्फा पावडर मी इतकी हुडाकले त्याला मी, पण मला कुठंच घालू नाही. मग परत अजून इंदापूरमध्ये थोड्यासं अजून म्हणजे दवाखान्यापासून अजून थोडंसं लांब गेला तरी पण त्याला काय सल्फा पावडर भेटले नव्हते. सल्फा पावडर म्हणायची की सल्फा पावडर जाता भेटत नाही ना, असं झालं आणि यावं झालं आणि त्यावं झालं. मग तुमच्या दाजीनं आमच्या इथे भेटत असते या सल्फा पावडर, म्हणून त्यांनी हे आणलेलं आहे सल्फा पावडर. त्यामुळे कसल्या बी जखमाला उपयोगी पडते. पण आता बघू ते काय झालं, अंगठा आहे ना त्याच्या कोपऱ्यात पत्रा खूप असला आणि पत्रा खूप असल्यामुळं एवढं दुखतंय आणि एवढं होतंय ना, हे पूर्ण हो काय सगळं म्हणजे लय बेकार अवस्था झाली. काय सांगायचं, असं झालं हे. असं प्रकारे पत्रा बुडलाय त्या अंगठ्यात, त्यामुळे त्यातलं पू आणि रगत निघतंय, ते लागले असं ठसठास ठसठा ठसठा ठस सारखं. एखादी आता ते जखमामध्ये कशी अशी घाण साचल्यानंतर ना असं दुखतं ठसठस करतं, तशा प्रकारे ते व्हायला लागलंय मला. लय दुखतंय काय सांगायचंय. झोपली होती गडीभर, जेवण केलं, जेवणाचा काय बेत टाकला नाही मी, पण मस्तपैकी असे छोले बनवले होते मी. छोले छोले पुरे करायचे होते मला, पण ते काय झालं, आठवड्याला 1 किलो तेल लागतंच. देवाचा दिवाबत्ती आलं, परत तुम्हाला सांगते चपात्याला तेल आलं, कालवणं आली. तर तुमचं दाजी मी दोघांचीच कालवणं ही ती असते, ती चपात्या किती असते ते 8-9 रोज. तेव्हा किलोभर त्याला मग पुऱ्या जर आयला बुबडे कळायला लागले माझे. तुम्हाला सांगते पुरे हे जे तळायच्या म्हणल्या का नाही, मग तुम्हाला सांगते जास्त तेल लागतं. त्यामुळे मग मी आय होते तेव्हा छोले आणले होते मी. छोले छोले का छोले म्हणजे कसं हरभरा, पांढरा हरभरा. आता ज्या टायमाला माझं लगीन नव्हतं झालं त्या टायमाला आमचं वडील पण होतं, माझं वडील होतं, माझं वडील आणि मी आम्ही असं सरपणाला हे गेलो का ना, म्हणजे वडिलाबरोबर मी हमखास जायची ना, आमचं वडील आहे का ना मला घेऊन जायचं सरपणा ह्याला आणायला. म्हणजे कशाला दावं कुऱ्हाड पाण्याची बाटली हे ती वागवायला मी, आणि आमचं वडील सरपण काढायचं. तुम्हाला सांगते लय माझ्या लग्नाच्या आधीची वेगळीच माझ्या बाया. मी तर तुम्हाला सांगते शाळा जर शिकली असते तर कुठेतरी तुम्हाला सांगते कामाला चांगले लागले असते, पण शिक्षण नाही शिकली त्याचं मला आता सध्या लय दुःख वाटतं खरंच. नाही नाही म्हणत तर 10-12 हजाराचं कुठं पण काम मला लागलं असतं, कुठं पण मी काम केलं असतं. निदान निदान मी 10वी 11वी तर शिक्षण शिकायला पाहिजे होतं. पण कशाचं काय मेंदू चालला नाही माझा. आणि इंग्रजी तर एकदम ढग आहे मी, इंग्रजी तर काहीच येत नाही मला, खरंच सांगते. आणि मला मराठीमध्ये सुद्धा जर लिहायचं म्हणलं ना, असं जोडून जोडा शब्द किंवा असं काय त्याला म्हणजे ते हुकार असं द्यायचं म्हणलं, टिंब द्यायचं म्हणलं तर ते मला लवकर शब्द कळत नाही. त्यामुळे बऱ्याच प्रकारे माझं असं टायपिंग म्हणजे ज्यावेळेस मी टायटल हे टाकत असेल त्यावेळेस माझं चुकत असेल कधी कधी, असा विषय होतो माहिती आहे का.
शिक्षणाचं महत्त्व आहे का नाही तुम्हाला सांगते, ज्यावेळेस शिक्षण माणूस शिकल ना त्यावेळेस त्याचं शिक्षण नाही शिकत ना त्यावेळेस त्याचं खरं महत्त्व कळतं. ते मला आता महत्त्व कळतंय त्याचं. असा विषय झाला. काय सांगायचं आहे तुम्हाला, हे बरं आहे. तर चला, मला बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे, तर तुम्हाला सांगते स्पष्ट स्पष्ट माझ्या आई आजार आहे हे तर तुम्हाला माहिती आहे. ती स्पेशलिस्ट तुम्हाला सांगते आता काय कवर बोलावं आणि कवर नाही बोलावं. सांगितलं मी तुम्हाला जे काय प्रॉब्लेम ज्या त्या घरचं भिंत ज्या त्यालाच माहिती असते तर. पण खास माझ्या बहिणीविषयी ना आईविषयी मी ह्यात तुम्हाला थोडंसं बोलायचा प्रयत्न करा, कारण मला आता विषय काय झाला आहे भाऊ बहिणींना, आता बहिणीच्या पुरीचं म्हणजे अपूर्वाचं, माझी पण लेक मातेच म्हणावं लागेल भाची माझी, तर तिचं वटी भरण आहे. आता समजलं पण असेल तुम्हाला त्या गोष्टी. तर काय माझ्या बहिणींचं म्हणणं होतं की तिकडं आय आजार आहे आणि पूनमने म्हणजे तिकडं आय आजार आहे आणि तुझ्या बहिणीनं कशाला कार्यक्रम काढला आहे, तिला काय कळतं का आय आजार आहे आणि तरी पण हिनं कार्यक्रम काढलेला आहे, असं झालं तसं झालं, तिला कशाचीच पर्वा नाही आणि तू तिथं काय जाऊ नको, तू तिथं गेल्यानंतर ना तुला भांडून भांडून तणणं करून म्हणजे लावल. तर कशाला भावा बहिणीनं तो का पहिले गोष्ट तुम्हाला सांगते जास्त भांडणं असतो परत आता मी पहिल्यासारखं राहतच नाही. असा विषय नाही की तीच माझ्यावर भांडते. आता कसं आहे आमची बोलता बोलता दोघीची भांडणं लागत असं, कशावरनं बी भांडणं लागते, छोट्या छोट्या गोष्टीवरून आमच्या दोघीची भांडणं लागते कशावरनं पण. त्यामुळं कशाला एकमेकीला वाईट वक्त बोलून तुम्हाला सांगते एकमेकीचे मनात दुखवायचे आणि एकमेकीच्या मनात उतरायचे. त्यामुळं जसं तुम्हाला सांगते ती पण माझ्यापासून हात लांब असेल आणि मी सुद्धा तिच्यापासून हात लांब आहे. कुठं असं तुम्हाला सांगते कुठं कार्यक्रम असला किंवा काही काम आणि ते कामाचं असतं तर तुम्हाला सांगते ती माझ्याकडे येत असते, मी तिच्याकडे जात असते. पण सहसा पहिल्यासारखं म्हणजे आता म्हणजे नाहीच. म्हणजे पहिलं जसं की आम्ही दोघी जास्त जास्त एकत्र असायचो, मग ते भांडणं तडणं हे कसं भांडणं तडणं झालं तर तुम्हाला सांगते तिला पण डोक्याला टेन्शन, माझ्या बी डोक्याला टेन्शन, त्यामुळे ते टेन्शनच नको कोणाचे कोणाला. आधीच तर तुम्हाला सांगते दुखण्या नको नको झाले, तिच्या तिच्या दुखण्याने तिला नको झालं आणि माझ्या माझ्या दुखण्याने मला नको झाले. आणि दुखणे असे लागले तर थोडं जर डोक्यावर जर टेन्शन आलं, थोडं जर डोक्यावर डिप्रेशन वाढलं ना, एवढं डोकं दुखतं, एवढं बेमार डोकं दुखतं ना, तुम्हाला सांगते असं वाटतं की त्या समोरच्या माणसाला खावं का तोडावं का चावून खावं असंच होतं. त्यामुळं आहे ना कुणाच्याच वाटे नका जायला, बरोबर आहे का नाही? तसंच विषय आता तुम्हाला सांगते, काय माझ्या बहिणींचं असं बी म्हणत होतं की तिनं घरगुतीच ओटी भरण हे करायला पाहिजे होतं पूनमनी, एवढं गावभर करायची काही गरज नव्हती. तर हो का भावा बहिणीनं कसं माहिती आहे, शेवटी तिची लेख माती आहे, तिची लेख आहे, तिचं लेकरू आहे ती, बरोबर आहे का नाही? तर तुमच्यावर आणि तुमच्या आमच्यावर तुम्हाला सांगते त्या गोष्टी अवलंबून नाही. ते जे काय मुलांविषयी जे आपलं जे काय मुलांचे निर्णय असेल किंवा काय असेल ते सगळ्या गोष्टी आईबाबावरती निर्भर आल्या, बरोबर आहे का नाही? मग तिला जे जसं योग्य वाटेल ते ती तिच्या पोरीसाठी करणार. आपण म्हणजे आपण बोलणार आणि ती काय ऐकणार असं काय होऊ शकत नाही, कारण की तिच्या मर्जीने तिची पोरगी आहे म्हणल्यानंतर काय नाही करायचं काय नाही करायचं हे तिच्यावरती गोष्टी अवलंबून आल्या, बरोबर आहे का नाही? आता उलट मी सुद्धा तिला स्वतः म्हणलं होतं मी स्वतः तिला म्हणलं होतं, कारण की ज्या टायमाला तिला मला काय सांगितलं का नाही, म्हणली कार्यक्रम आहे असं असं आहे म्हणली, असं असं आहे म्हणली, येते का म्हणली कार्यक्रमाला. तर म्हणलं ठीक आहे बघू म्हणलं येईन. तर मी उलटं मी स्वतःहून तिला म्हणलं होतं की म्हणलं की आपण असं वन कॅमेरा म्हणजे कसं आहे म्हणलं कशाला सोशल मीडिया तरी म्हणलं सांगायचं, म्हणजे असं नको म्हणलं व्हिडिओ हे काढायला, आपण म्हणलं वटी भरू. म्हणजे मी म्हणलं माझ्या कामात आले तरी येईन किंवा नाही बी यायची, पण म्हणलं आपल्या की नुसतीच चार दोन बायका गोळ्या करायच्या आणि म्हणलं वटी ही भरायची म्हणलं. आता शेवटी किती केलं ना भाऊ बहिणी, आता असा विषय कसं वेगळा विषय असतो जरा, तुम्हाला सांगते मुलींचं हे झालं तरी. आणि विषय म्हणजे कसं आता आईबापाचं जर झालं तर तुम्हाला सांगते प्रत्येक गोष्टीची एक आठवण राहते, असा एक प्रत्येक गोष्टीची आठवण राहते. परत कुठला दिवस काय हे आता सोशल मीडियाच्या माध्यमामुळे आहे आणि व्हिडिओमुळे आहे का नाही, किती जरी माणसाने ना होकार केला ना तर तुम्हाला सांगते प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगते तर लक्षात राहते. जर व्हिडिओ आला समोर किंवा व्हिडिओ काढला ना तर सगळ्या गोष्टी लक्षात राहतात. किंवा आता अपूर्वा किती केलं तर जरी अपूर्वाला तुम्हाला सांगते हे झालं असेल ना तर तिचं नॉलेज तुम्हाला सांगते पुढं जाऊन एक अजून 8-9 वर्षांनी परत तुम्हाला 7-8 वर्षांनी तिला त्या जी महाग आताची सध्याची गोष्ट आहे ना ती तिला आठवणार नाही किंवा काय होणार नाही. मग तुम्हाला सांगते जी व्हिडिओ झालं किंवा काय झालं असं फटाक दिसलं ते आपल्यासमोर आलं ना फटाक दिसलं आठवतं किंवा एक असते प्रत्येक गोष्टीची आठवण. त्यामुळे तिला तिला जी योग्य वाटेल ती ती गोष्ट करणार, कारण की ती त्या मुलीची आहे किंवा मुलगी ती जी आहे त्यामुळं ज्या काही गोष्टी असतात ती त्यांच्यावरती निर्भर आल्या, ती आपल्यावरती नाही, बरोबर आहे का नाही. तर जसंच की मला पण योग्य वाटलं तर तसं मी पण तिला सांगितलं होतं. मग आता तिला योग्य काय वाटेल काय नाही योग्य हे तिच्यावरती अवलंबून आलं, बरोबर का. आता राहिला विषय तुम्हाला सांगते, आता काही एक ताई मला सारखीच म्हणत असते तो बहिणीला बी सांग तुझी आई आजार आहे ती, बहिणीला बी सांग तुझी आई आजार आहे ती, का भावा बहिणीला बी माहिती आहे माझी आई आजार आहे ती, मला बी माहिती आहे माझी आई आजार आहे ती. तिच्या पद्धतीनं तिला जी योग्य वाटेल ती तिच्या आईसाठी करत असते, माझ्या पद्धतीने जे मला योग्य वाटत असेल ती मी आईसाठी करत असते, बरोबर आहे का नाही. मग ती काही असं जेवढं काय असो तिच्या औपत्यानुसार ती करत असेल, मी माझ्या औपत्यानुसार मी करत असेल, बरोबर आहे का. आता तिला सांगण्याचा तो मला अधिकार नाही किंवा मी ती तिला सांगू पण शकत नाही, बरोबर आहे का नाही. त्यावरती त्या सगळ्या गोष्टी अवलंबून आल्या आणि माझ्या गोष्टी माझ्यावरती अवलंबून आल्या. आता तुम्हाला सांगते, आणि तिने तर स्पष्ट स्पष्ट सांगितले, ही तुम्हाला सुद्धा त्या प्रत्येक व्हिडिओमधून ती सांगत असते. परत तुम्हाला सांगते ज्या बी वेळेस असेल तुम्ही विचारता किंवा बोलता त्यावेळेस ती स्पष्ट स्पष्ट सांगते. ते आता तिचं आत्ता मी ठळठळीत तिचं काय म्हणणं होतं की आता आई आजारी आहे म्हणून मी काय माझा घर परपंच सोडून जाऊ का तिच्याकडं, परत मी काय हाय अशी उठून पळू का, मला काय लेकरं बाळ नाही का, मी माझा परपंच सोडून मी माझ्या आईकडं जाऊन बसू ती आजार आहे म्हणून. तर कुठंतरी तुम्हाला सांगते मी मला ती चुकीची वाटत नाही कुठंतरी, म्हणजे मी असं म्हणते की ती काही चुकीची नाही, ते मी कुठंतरी बरोबर आहे. आता शेवटी कसं आहे माहिती आहे का, तिचा नवरा कामाला जातो, तिचा नवरा राहतं कधी कधी राहतं कामाला जाते, तर एक दिवस घरी येते तर एक दिवस ती राहतच कामाला. मग आता तिच्या ती तरण्या तट्या 3 लेकरं बाळ आहे ती, एक सोडून तिला 3 मुली आहेत. आता 2 तर तुम्हाला सांगते शाण्या सुरत्या आहेत, एक बारकी आहे. आता कोणाच्या विश्वासावरती पुरी ठेवून येणार आहे, नाही येऊ शकत ना कुणाच्या जीवावर. आणि त्यात विषय म्हणजे असा की आता जे आहे त्याचं दुखणं जे आहे त्याला जड झालेलं आहे, ती बी आजार आहे, ती तिच्या ह्यानं ही करत असते, खितबत असते. मी मग आपल्या दुखण्याला खितबत आहे. आता परत मला असे म्हणतात की बहिणीचं कौतिक करू नको, तर मी कौतिक कुणाचंच करत नाही. पहिली गोष्ट तुमच्या माहितीसाठी सांगते, मी जी काय असेल म्हणजे जी रिअल परिस्थिती म्हणजे जी जी सध्याची खरी घटना आहे ना ही तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करते. तिला तर स्पष्ट स्पष्ट सांगितलेलं आहे, मी काय मोकळे नाही आईच्या मागं पळायला, माझा घर परपंच लेकरं बाळं सोडून. ती तिच्या जाग्यावरती योग्य आहे. कशासाठी योग्य आहे तर मी ह्याच्यासाठी पण हे तुम्हाला सांगते. कारण तुम्हाला सांगते तर नाही तर ते लेकरं बाळ आहे, ती पुरी आहे, त्या शाळेतनी जाते, त्या शाळेतनं शाळेत जाते, त्या परत शाळेतनं घरी येते. त्या आजकालचा तुम्हाला सांगते जमाना हे असला निघालेला आहे, उठा काय बुडान टप्पू. आजकाल भरोसा नाही कुणाचा राहिलेला कुणावरती. आता बाप ते पोटाच्या पाठीमागं. अशा गोष्टी आहेत ना, काय गोष्टी अशा असतात भाऊ बहिणींना, मग असं नाही. हां, आता तुम्हाला सांगते भांडणं म्हणले एकमेकीचं जर भांडायचं तडायचं म्हणलं तर ह्या गोष्टी तुम्ही बोलू शकता. कारण कसं आहे, आमचे बोलता बोलता भांडणं, बोलता बोलता भांडणं लागते. त्यामुळे कसं आहे बघा, आपल्या हातून तिचं मन दुखायला नको किंवा तिच्या हातून आपलं मन दुखायला नको. हां, तिने आपल्या तोंड भरून बोलावलं, तिच्या लेकमातेचा कार्यक्रम होता. आणि मग माझ्या जर आड अडचणी नसेल तर मी सुद्धा 100% गेली असती मी. कारण की असल्या ह्याला तुम्हाला सांगते कार्यक्रम कार्यक्रम म्हणजे कसं पाच तुम्हाला सांगते चार बाया बोलवून तुम्हाला सांगते लेकराची वटी ही भरायची, दुसरं काय करायचं असते तेव्हा गेली असते मी पण. पण त्यात विषय काय असं की माझीच अडचणी असल्यामुळे आता मी काही जाऊ शकत नाही. पण असू दे, चला जाऊ दे. पण विषय मला दुःख ह्या गोष्टी वाटतं थोरल्या पुरीच्या टायमाला पण मग मी नव्हते ना त्याच्या लेकराच्या टायमाला सुद्धा लय अवघड आहे. तर चला असू दाखव, माझे पाय एवढा दुखायला लागला, एवढं ठसठस करायला लागला ना, काय सांगू तुम्हाला.